आपण सर्वजण घोडेगावमधील सर्व आमचे मित्रमंडळी या ठिकाणी निषेध करण्यासाठी उपस्थित आहे. आज निषेध एका एकदम लाजिरवाणी गोष्ट घडलेली आपल्या आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळामधील विद्यार्थिनीवर जो लैंगिक अत्याचार या शिक्षकांनी जो केलेला आहे, तर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वांनी आमचा एकच मिशन घोडेगावचा जो ग्रुप आहे ॲडव्होकेट महेश काळे यांनी तो क्रिएट केलेला आहे. हा, तर या याच्यावर ही सगळी घटना कळाली. घटना अतिशय गंभीर आहे. या घटने घटना घडली कशी, याच्या अगोदरही त्या बाबत पोलीस स्टेशनला काहीतरी सांगितलं गेलं होतं, पण वेळेत हा तर वेळेत या घटनेची दखल जर घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. मला एकच पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे, ज्या घटना खऱ्या घडतात त्याबाबत आपण दिरंगाई का करता? आणि जर लोकांना न्याय देता येत नसेल तर जर असे बरेच प्रकार घडलेत का खोट्या किंवा दुसऱ्यावर दडपण टाकण्यासाठी ज्या तक्रार दाखल होतात त्याच्यावर त्वरित त्वरित कारवाई केली जाते आणि खऱ्या घटनांकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याच्यावर नंतर दखल घेतली जाते. मग ह्या तक्रारीवर दखल घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. या एका विशिष्ट पक्षाशी संबंधित, मला राजकारण म्हणून बोलायचं नाही पण सगळ्यांना सांगतो, विशिष्ट पक्षाच्या संबंधित असणाऱ्या व्यक्ती जर आरोपित असेल, त्यांच्या विरुद्ध जर तक्रारी होत असेल, त्यांना जाणीवपूर्वक वाचवण्याचं काम केलं जाते. आज या घटनेत जो आरोपी आहे तो शिक्षक, त्याला कुठल्याही प्रकारची अटक केलेली नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मग आज आजकालच्या ह्या वेळेत एखाद्याला आरोपीला अटक करण्यात एकदम तुरंत अटक करता येते. त्याचं लोकेशन असेल, सी डी आर असेल, टावर लोकेशन असेल, का तुम्ही अटक करत नाही? तुम्ही त्यांना वाचवायचं का काम करता? मला आज एक संतप्त सवाल विचारायचा आहे. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व आलात. घोडेगावमधील या संस्थेशी संबंधित अनेक लोक आहेत, सगळ्यांना आया बहिणी मुली आहेत, मग त्यांनी या निषेध मोर्चात यायला पाहिजे होतं. आम्ही पहिल्यांदा त्यांचाही निषेध करतो. मग या अशा घटना घडत असेल तर पोलीस प्रशासनावर कोण हे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी कोणत्याही इशाऱ्यावर काम करत आहे असा संशय व्यक्त होत आहे. मस्त एक उपाय साहेब, आपल्या पद्धतीने जर पत्र दिलं सगळ्या संस्थांना का क्रीडा शिक्षक महिला आहेत ना, तर महिलांसाठी क्रीडा शिक्षक महिला क्रीडा शिक्षक हा नेमला पाहिजे. म्हणजे काय होईल, त्यांचे संपर्क फिजिकली येणार नाही आणि त्याच्यातून हे प्रकार घडतात. म्हणजे सगळ्यात महत्वाचं महिला क्रीडा शिक्षक नेमण्याची आवश्यकता आहे. हे प्रकार होण्यास होणारच नाही बहुतेक. त्याच्यामुळे हा जरी तुम्ही आपल्यातर्फे सांगितलं तर बरोबर.
कंप्लेंट बॉक्स एक घ्या सर.